7 जुलैला देशात सरकारी सुट्टीची शक्यता, काय काय बंद राहणार? सुट्टीबाबत राज्य सरकारांच्या अधिसूचनेची प्रतीक्षा. भारतात मोहरमचा सण दरवर्षी इस्लामिक चंद्रदर्शनानुसार साजरा केला जातो. 2025मध्ये मोहरम 6 किंवा 7 जुलै रोजी येण्याची शक्यता आहे. सध्या 6 जुलै ही अधिकृत तारीख जाहीर जरी घोषित करण्यात आली असली तरी चंद्रदर्शन न झाल्यास ही सुट्टी 7 जुलैपर्यंत वाढवली जाऊ शकते. त्यामुळे देशातील शाळा, बँका, सरकारी कार्यालय आणि शेअर बाजार या दिवशी बंद राहतील का, याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. मोहरम हा इस्लामिक नववर्षाची सुरुवात करणारा महिना असून विशेषतः शिया मुस्लिम समुदायासाठी अत्यंत पवित्र मानला जातो. देशात अनेक राज्यांमध्ये या दिवशी सार्वजनिक सुट्टी असते. त्यामुळे केंद्र आणि राज्य सरकारच्या कार्यालयाबरोबरच अनेक खाजगी संस्था, शाळा, महाविद्यालय आणि पोस्ट ऑफिस देखील बंद राहण्याची शक्यता आहे. मोहरमच्या दिवशी देशातील सार्वजनिक आणि खाजगी बँका बंद राहतील. त्यामुळे ग्राहकांनी आपले व्यवहार आणि बँकिंग प्रक्रिया सुट्टीपूर्वी पूर्ण करून ठेवाव्यात, असा सल्ला देण्यात आला आहे. यामुळे नेट बँकिंग सेवा सुरू असली तरी रोख व्यवहार किंवा कागदपत्रासंबंधी कामकाजात अडथळा येऊ शकतो. तसेच बॉम्बे स्टॉक एक्सचेंज BSE आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंज NSE या दोन्ही शेअर बाजारातील ट्रेडिंग व्यवहार मोहरमनिमित्त बंद राहतील. यामुळे इक्विटी डेरिव्हेटिव्ज, चलन, व्याजदर डेरिव्हेटिव्ज तसेच सिक्युरिटीज लेंडिंग अँड बोराईंग प्लॅटफॉर्मवरील व्यवहार थांबतील. MCX multi commodity exchange देखील सकाळच्या सत्रात बंद राहणार आहेत. सुट्टीबाबत राज्य सरकारच्या अधिसूचनेची प्रतीक्षा. महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, तेलंगणा यासारख्या राज्यांमध्ये मोहरम मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. त्यामुळे या राज्यातील नागरिक, पालक आणि विद्यार्थी स्थानिक शाळा व जिल्हा प्रशासनाच्या घोषणाकडे लक्ष ठेवत आहेत. लवकरच या संदर्भात राज्य सरकारकडून अधिकृत अधिसूचना जाहीर होण्याची शक्यता आहे. मोहरमची अंतिम तारीख ही चंद्रदर्शनानुसार ठरते. त्यामुळे 7 जुलै रोजी सुट्टी लागू होणार की नाही हे 6 जुलैच्या रात्री निश्चित होणार आहे. मोहरमचे धार्मिक महत्त्व काय आहे, जाणून घेऊया. मोहरम हा इस्लाममधील चार पवित्र महिन्यापैकी एक आहे. या महिन्याचा 10वा दिवस आशुरा म्हणून ओळखला जातो. 680 ADमध्ये करबलाच्या युद्धात इमाम हुसेन इब्न अली यांचे बलिदान झाले होते. त्या घटनेच्या स्मरणार्थ हा दिवस पाळला जातो. देशभरात यानिमित्त शोक मिरवणुका, धार्मिक प्रवचन आणि प्रार्थना सभा आयोजित केल्या जातात. मोहरमची तारीख निश्चित होईपर्यंत नागरिकांनी शासकीय वेबसाईट आणि स्थानिक प्रशासनाच्या घोषणांवर लक्ष ठेवावे. ज्या भागामध्ये सुट्टी जाहीर होईल तेथे शाळा, बँका आणि कार्यालय बंद राहतील. तसेच शेअर बाजारात गुंतवणूक करणाऱ्यांनीही आपली रणनीती त्यानुसार आखावी.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या 15 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत. सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान. नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.